नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे डिसेंबर 2024चे इम्पॉर्टंट दिवस जे आहेत या व्हिडिओमध्ये बघणार आहे. काय बघणार आहे? इम्पॉर्टंट दिवस. कुठल्या महिन्यातले? डिसेंबर 2024मधले. 1 डिसेंबर 2024 कुठला दिवस मानला जातो? 1 डिसेंबरला विश्व एड्स दिवस. कुठला दिवस? एड्स दिवस. विश्व एड्स दिवस कुठल्या तारखेला? 1 डिसेंबरला. आता 2 डिसेंबर. 2 डिसेंबरला कुठले कुठले दिवस मानले जातात? तर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कोणत्या तारखेला बनला जातो? 2 डिसेंबरला. नंतर विश्व कॉम्प्युटर साक्षरता दिवस. हा जो विश्व कॉम्प्युटर साक्षरता दिवस आहे कुठल्या तारखेला बनला जातो? 2 डिसेंबरला. आणि आंतरराष्ट्रीय गुलामी उन्मूलन दिवस कोणत्या तारखेला? 2 तारखेला. म्हणजे 2 तारखेला किती दिवस मानले जातात? 3 दिवस मानले जातात. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, विश्व कॉम्प्युटर साक्षरता दिवस आणि आंतरराष्ट्रीय गुलामी उन्मूलन दिवस. आता 3 डिसेंबर. 3 डिसेंबरला कुठला दिवस मानला जातो? विश्व दिव्यांग दिवस. कुठला दिवस? विश्व दिव्यांग दिवस. कोणत्या तारखेला? 3 डिसेंबरला. त्यानंतर आता 4 डिसेंबर. 4 डिसेंबरला कोणता दिवस मानला जातो? भारतीय नौसेना दिवस. कोणता दिवस? भारतीय नौसेना दिवस. कोणत्या तारखेला मानला जातो? 4 डिसेंबरला. त्यानंतर 5 डिसेंबर. 5 डिसेंबरला कोणता दिवस मानला जातो? तर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस. कोणता दिवस? आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस. कोणत्या तारखेला? 5 डिसेंबरला. इथे आपण डिसेंबर महिन्यातले इम्पॉर्टंट दिवस जे आहे ते बघतोय. त्यानंतर आता 7 डिसेंबर. कोणती तारीख आहे? 7 डिसेंबर. 7 डिसेंबरला 3 महत्त्वाचे दिवस आहेत. किती महत्त्वाचे दिवस आहेत? 3. कुठले कुठले? आंतरराष्ट्रीय नागरिक विमानन दिवस. कुठला? आंतरराष्ट्रीय नागरिक विमानन दिवस. दुसरा कुठला आहे? तर सशस्त्र सेना झेंडा दिवस. कुठला? सशस्त्र सेना झेंडा दिवस. त्यानंतर आंतरराष्ट्रीय चिता दिवस. हे कुठले तिन्ही महत्त्वाचे दिवस कोणत्या तारखेला मानले जातात? 7 डिसेंबरला. त्यानंतर आता 9 डिसेंबर. 9 डिसेंबरला कोणता महत्त्वाचा दिवस मानला जातो? तर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. कोणता दिवस? आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. किती तारखेला? 9 तारखेला. आता इथे पेज संपलेला आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आता आलो आहे आपण नेक्स्ट पेजवर. आता नेक्स्ट तारीख कुठली आहे? 10 डिसेंबर. 10 डिसेंबरला कोणता दिवस मानला जातो? तर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस. कुठला दिवस? आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस. कोणत्या तारखेला? तर 10 डिसेंबरला. त्यानंतर 11 तारीख, 11 डिसेंबर कोणता दिवस मानला जातो? तर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस. कोणता दिवस? आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस. त्यानंतर इथे 12 तारीख, 12 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय तटस्थता दिवस. त्यानंतर 14 डिसेंबर या दिवशी कोणता दिवस मानला जातो? राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस. कोणता दिवस? राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस. आता या व्हिडिओमध्ये आपण 14 डिसेंबरमध्ये येथे कव्हर केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 15 डिसेंबरपासून समोरचे जे महत्त्वाचे दिवस आहेत ते समोरच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.